उन्हाळ्याच्या तडाख्यातून थोडासा दिलासा देणाऱ्या रसाळ फळांची मागणी चंद्रपूर शहरात मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. यामध्ये चिक्कू या फळाला ग्राहकांचा विशेष प्रतिसाद मिळत आहे. बाजारपेठेत सध्या चिक्कूची आवक वाढलेली असली तरी दर मात्र स्थिर आहेत. चिक्कू सध्या शंभर रुपये प्रति किलो या दराने विक्रीस उपलब्ध आहे. काँग्रेस नेते आणि माजी खासदार हुसेन दलवाई हे नाशिकच्या काठेगल्ली भागात असलेल्या दर्गा कारवाई प्रकरणानंतर घटनास्थळी पाहणी करण्यासाठी गेले होते. पोलिसांनी त्यांना अडवत ताब्यात घेऊन दलवाई यांना गंगापूर पोलीस ठाण्यात आणले.
न्यायालयाने अनधिकृत ठरवलं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये अजून ते प्रकरण आहे आणि तरीही माझं म्हणणं आहे, तीनशे साडेतीनशे वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं. म्हणून मी तिथे जाणार होतो, पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मनसेचं आंदोलन.
अपने देश के बाईस लाख से ज़्यादा पर्यटक वहाँ गए थे, उसमें से तीस लोगों की जान गई है, तीस लोगों को मारा गया है। ये पाकिस्तान की संगठना है.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. भारतीयांवर आणि भारतावरच हा हल्ला झाला आहे. जे पर्यटक आहे त्यांना सुरक्षित घरी नेले पाहिजे. जिथे एवढे पर्यटक असतात तेथे पोलीस किंवा सैन्याची सुरक्षा नव्हती. हल्ला झाल्यानंतर सैन्य घटनास्थळी पोहोचले, असे वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केले.
येथे झालेला दहशतवाद्यांचा भ्याड हल्ला याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. खरं तर हा भारतीयावरचा हल्ला आहे, भारत देशावरचा हल्ला आहे.
काश्मीरमधील पेहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर महाराष्ट्रात सर्वत्र त्यांचे पडसाद उमटताना दिसत येत आहे. कुर्ल्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेकडून पाकिस्तानाचा झेंडा जाळत या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देखील देण्यात आल्या.
खरोखरच एवढ्या क्रूरतेने ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला, ज्या निष्पाप लोकांवर, टुरिस्ट लोकांवर ज्या हल्ला केला, तो एकदा म्हणजे माणुसकीला खरोखर काळिंबा फासणारं कृत्य होतं.
काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील तिघांचा मृत्यू झाला. संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने या तिघांचे पार्थिव घेण्यासाठी संजय लेले यांचे नातेवाईक राजेश कदम आणि कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर हे काश्मीरमध्ये दाखल झाले. थोड्याच वेळात तिघांचे पार्थिव घेऊन ते मुंबईसाठी रवाना होणार आहेत.
सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये निधी वाटप करून शिवसेनेचे आमदार बाबूराव कदम व तसेच भारतीय जनता पार्टीचे आमदार तुषार राठोड यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी पत्र देऊन नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या विरोधात नाराजी व्यक्त केली. यापुढे निधी वाटपावरून युतीमध्ये वाद होणार नाही याची दक्षता पालकमंत्री अतुल सावे घेतील. दिलीप देसले यांचे पार्थिव बारा वाजता श्रीनगरमधून निघणार असून ते मुंबई विमानतळावर आणले जाणार आहे. त्यानंतर ते पनवेल या ठिकाणी आणले जाणार. नक्की कशी असेल प्रक्रिया याबाबत अधिक माहिती आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिली. कुणाल देसाई शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्यवसाय उपचार तज्ज्ञ असून त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय आणि त्यांच्या क्लिनिकमधील काम करणारे कर्मचारी वर्ग असे रत्नागिरीतील वीस जण श्रीनगरमध्ये सुरक्षित. डोंबिवलीमधील तीनही जणांचे पार्थिव आज दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी दिल्ली विमानतळावरून डोंबिवलीसाठी रवाना होतील. काल दिल्लीमध्ये वन नेशन वन इलेक्शन बाबत बैठक सुरू होती. त्या बैठकीमध्येच आम्हाला घडलेल्या घटनेची माहिती मिळाली. आम्ही सगळे खासदार तेथे उपस्थित होतो. संध्याकाळी मुख्यमंत्री उमर अब्दुल्लांना फोन करून माहितीचा आढावा घेतला. विमानाने परत येण्यासाठी तिकीट आता महाग झाले आहेत. मी विमान आणि रेल्वे यंत्रणेला फोन करण्याचा प्रयत्न केलेला. काही प्रॉफिट कमवायची वेळ नाही. प्रत्येकाला सुखरूप घरी पोहोचवणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, असे मत खासदार सुप्रिया सुळे यांनी मांडले.
जे जमेल, ज्यांना इच्छा असेल त्यांना सुखरूप घरी आणण्याची नैतिक जबाबदारी आपल्या सगळ्यांचीच आहे. त्याच्यामुळे आता तिकिटाचा भाव काय वगैरे ह्याच्यात न पडता जितकी विमानं लावून जितक्यांना घरी यायचं आहे त्यांना तातडीने सरकारने यंत्रणा लावून घरी आणलं पाहिजे, अशी माझी आग्रहाची एक माणुसकीच्या नात्याने विनंती असेल.
ठाणेकरांचे लक्ष लागून राहिलेल्या अठरावा आंबा महोत्सव येत्या एक मे पासून सुरू होत आहे. आमदार संजय केळकर यांची संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आंबा महोत्सवाला महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळीने प्रस्तुत केले आहे. काश्मीर या ठिकाणी झालेला भ्याड हल्ला हा अतिशय निंदनीय आहे. काश्मीरमध्ये जवळपास दोनशे चौसष्ट लोक अडकलेले आहेत. आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत. त्यांना सुरक्षितरित्या महाराष्ट्रात आणलं जाईल, अशी ग्वाही जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पनवेल कामोठे येथे राहणारे निवृत्त जी एस टी अधिकारी सुबोध पाटील जखमी झाले. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी माणिक पाटील या देखील होत्या. आता सुबोध पाटील यांची प्रकृती ठीक असून फोनवरून त्यांच्याशी बोलणं झाल्याचे सुबोध पाटील यांची मुलगी प्राची पाटील यांनी सांगितले.
मला संध्याकाळी आईचा फोन आलेला, तेव्हाच बोलणं झालेलं. तेव्हाच मम्मी बोललेली की दोघेही ठीक आहेत आणि पप्पा हॉस्पिटलमध्ये आहेत.
ए आर ए आणि क्लस्टरच्या नावाखाली आदिवासी पाडे उद्ध्वस्त करायचे काम सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. सरकारच्या या धोरणाविरोधात आज ठाण्यातील आदिवासी बांधवांनी आक्रोश आंदोलन केले. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस जणांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे संपूर्ण देशात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. पाकिस्तानकडून सूड घेण्याची भावना प्रत्येकाच्या मनात जागृत झाली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपने आज कांदिवलीमध्ये पाकिस्तान विरुद्ध निदर्शने आयोजित केले. पाकिस्तानात मुर्दाबादचे नारे लावण्यात आले. निरपराध हिंदू पर्यटकांचा हत्याकांड आता सहन करणार नाही, असे आंदोलकांनी वक्तव्य केले.
जय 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 शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मंठा तालुक्यातील सावरगाव वायाळ येथील ग्रामसेवक आरती वणगावकर आणि विस्तार अधिकारी यांची चौकशी करण्यास टाळाटाळ केल्याप्रकरणी ग्रामस्थांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. सावरगाव येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं असून आज या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केला आहे.
त्याच्यामुळे आमची मागणी आम आमरण उपोषण केले आम्ही इथं.
जम्मू नई काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या एका दाम्पत्याने महाराष्ट्रातील पर्यटकांना सांगितले की आपण एकमेकांना या परिस्थितीत साथ देऊया. महाराष्ट्रातील पर्यटकांना किंवा त्यांच्या नातेवाईकांना काही मदत लागल्यास व्हॉट्सॲप नंबरवर आपण आम्हाला संपर्क करा. आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व येथील आर्मी व हॉस्पिटल प्रशासन यांच्या संपर्कात आहोत, असेही त्या म्हणाल्यात. पहलगाम येथे काल पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. अमरावती जिल्ह्यातील काही पर्यटक जम्मू आणि काश्मीर येथे अडकलेले आहेत. आज त्यापैकी काही पर्यटकांशी व्हिडिओ कॉलद्वारे ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी संपर्क साधून त्यांची विचारपूस करत त्यांना धीर दिला. अमरावती जिल्ह्यातील पर्यटकांना परत आणण्यासाठी त्या सतत शासन व प्रशासनाच्या संपर्कात आहेत. गोंदिया जिल्ह्यातून राष्ट्रीय मार्गावरून मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक होत असते. अशातच रायपूरवरून नागपूरकडे जाणारी कँकर ट्रॅव्हल्सची बस पंचवीस ते तीस प्रवासी घेऊन नागपूरकडे रात्री दहाच्या सुमारास जात असताना राष्ट्रीय महामार्गावरील सौदड येथे रेल्वे फाटकाजवळ या बसने अचानक पेट घेतला. मात्र वाहन चालकाच्या आणि इतर मदतीने चालकांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लगेच बस थांबवून बसमधील सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे भारतामध्ये संतापाची लाट आहे. मंगळवारी दहशतवाद्यांनी अठ्ठावीस पर्यटकांचा जीव घेतला. नाव विचारले, I D पाहिले आणि धडाधड गोळ्या झाडल्या. पोलिसांच्या वेशात आलेल्या या दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार केला. भिवंडी तालुक्यातील ग्रामीण भागात सुद्धा पाण्याची समस्या वाढू लागली आहे.
इथं हा पाडा रायपाडा आहे. इथून एक दोन किलोमीटरच्या जास्त दूर आहे. इथं अशी पाण्याची टंचाई आहे का दुपारभर पाण्याला, रात्रीभर पाणी भरतो आम्ही. आता बघाल तर दु दुपारी आलं असतं तर दुपारी एवढी ला रांग लागली होती पाण्याची का आम्ही खदूल बिदूल पाणी पितोय.